संप्रदायामध्ये दोन वाऱ्या केल्या जातात, एक देवाची वारी आणि दुसरी संतांची वारी. आपल्या संप्रदायाचा देव हा विठ्ठल आहे. पांडुरंगाची पंढरपूरची एक वारी आणि आपल्या वारकरी संप्रदायातले सर्वात थोर संत भगवान विश्वमाऊली श्री ज्ञानेश्वर महाराज आहेत, म्हणून माऊलींची एक वारी. अशी आपल्या वारकरी संप्रदायामध्ये प्रामुख्यानं दोन वाऱ्या केल्या जातात. देवाची वारी का करावी याची दोन कारणे मी सांगेन. एक, आपल्या अंतःकरणातली कृतज्ञता म्हणून करावी आणि दुसरं उत्तर आहे आपलं कर्तव्य. कर्तव्य म्हणून आपण संतांची देवाची वारी करावी आणि दुसरं कृतज्ञता म्हणून करावी. आपण जीव म्हणून जन्माला आलो, अनेक प्रकारच्या दुःखांनी ग्रस्त आपलं जीवन आहे. प्रत्येकाचे दुःख वेगळे आहे. जगामध्ये कोणीच सुखी नाही, प्रमाण अनेक आहेत. सिद्धांत हा निश्चित आहे की जगात कोणीच सुखी नाही, प्रत्येकाला दुःख आहे आणि प्रत्येकाचं दुःख वेगळं आहे. आपल्याला जर या दुःखातून मुक्त व्हायचं असेल तर आपल्याला काही कर्तव्य आहे. कर्तव्य शब्दाचा अर्थ कर्तुम योग्य म्हणजे केलंच पाहिजे. आपलं कल्याण जर करून घ्यायचं असेल तर काही गोष्टी आपल्याला कराव्याच लागतात, त्याला कर्तव्य म्हणतात. म्हणून दुःखातून मुक्त व्हायचं असेल आणि साधू संतांसारखं आनंदमय जीवन जगायचं असेल तर देवाची संतांची वारी कर्तव्य म्हणून करा. आणि दुसरं उत्तर आहे कृतज्ञता म्हणून करावी. महाराज, आपल्या महाराष्ट्रावर किंबहुना देशावर किंबहुना जगावर संतांचे जेवढे उपकार आहेत तेवढे कुणाचेच उपकार नाही. म्हणून त्या उपकाराची जाणीव म्हणून आपण कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे. जसे आई वडिलांचे आपल्यावर उपकार असतात, त्यांनी काय केलं नाही आपल्यासाठी, किंबहुना आई वडिलांचं पूर्ण जीवनच महाराज लेकरासाठीच असतं, आपल्या मुलांसाठीच असतं. म्हणून आई वडील असेपर्यंत आपलं शास्त्र सांगतं आई वडिलांची सेवा कृतज्ञता म्हणून करावी आणि आई वडील गेल्याच्या नंतरही त्यांची सेवा करावी. त्यांचं वर्षश्राद्ध, त्यांची पुण्यतिथी या निमित्तानं ज्ञानदान, अन्नदान या माध्यमातून त्यांची कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे. का करावी? कृतज्ञता आहे, त्यांचे उपकार आहेत म्हणून. तसे साधू संतांनी आपल्यावर महाराज मायबापापेक्षा मोठे उपकार केले. केले उपकार सांगो काय,
केले उपकार सांगो
पण करी ऐशी माय. संतांचे उपकार आपल्यावर मोठे आहेत.
साधू संतांनी आपल्याला ज्ञानानं मोठे केलं. आई वडील कदाचित धनानं मोठं करत असतील, संस्कारानं मोठं करत असतील, पण आपल्याला ज्ञान जे प्राप्त झालं ना ते साधू संतांमुळं. आज प्रत्येकाला माहिती आहे, दारू पिणाऱ्या व्यक्तीला सुद्धा आज बघा तुम्ही, त्याला माहिती आहे माझं पिणं चुकीचं आहे, मी काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे, माझं कर्तव्य काय, अकर्तव्य काय, त्याला सुद्धा कळतं. त्या स्वतःच सुद्धा तो ऐकत नाही ही गोष्ट वेगळी, पण त्याला ही जे कळतं ना, त्या कळण्याच्या पाठीमागे साधू संतांचे उपकार आहेत. त्यांनी या देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये ज्ञानेश्वरी, गाथा या ग्रंथांच्या रूपानं असं प्रबोधन केलंय, असं ज्ञान जगामध्ये दिलंय की इथं आपल्याला वाटतं एखाद्या व्यक्तीला काहीच कळत नाही, त्याला सुद्धा परमार्थातलं बरंचसं काही कळत असतं. त्याच्या पाठीमागे संत देवानं आपल्याला आयुष्य दिलंय, शरीर दिलंय, इंद्रिय दिली, त्याच्यामध्ये जीव दिला, हे सगळं देवानं दिलंय. मग त्याचे उपकार म्हणून, त्याची कृतज्ञता म्हणून आपण करू नये का? भागवतामध्ये सुरुवातीला विषयाला कलियुगामध्ये प्रायण अल्पायुष जीवाहा, खूप कमी आयुष्य आहे कलियुगामध्ये लोकांना, कधी काय होईल सांगता येत नाही. मला उल्लेख करायचा आहे पण मला करता येणार नाही. माझा मित्र ज्ञानेश्वर किती कमी, माझ्यापेक्षा एखाद्या वयानं वर्षानं लहान असेल. विठाला विठाला.